डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शंकराचार्य अविमुक्तेश्वर स्वामी यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की आरक्षणाचा मूळ उद्देश काय होता हे आपण बघितलं नाही आणि त्याच्यामुळे आरक्षणाच्या मूळ उद्देशापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही. मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये ज्या आरक्षणाच्या वरती आपल्याला काम करणं गरजेचं होतं त्या पद्धतीनं काम केलं नाही आणि त्यामुळे आरक्षणाचा मूळ उद्देश आपण समजू शकलो नाही. आरक्षणाचा मूळ उद्देश हा प्रवाहाबाहेर असलेल्या लोकांना प्रवाहामध्ये आणणे असा प्रकारचा होता, परंतु मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आपण या लोकांना प्रवाहामध्ये आणू शकलो नाही आणि त्यामुळे आंबेडकर फेल झालेत की आंबेडकरवादी फेल झालेत अशा प्रकारचा प्रश्न शंकराचार्यांनी विचारलेला आहे. मूळ उद्देश काय होता तर जे काही प्रवाहाच्या बाहेरचे घटक आहेत किंवा ज्यांना प्रवाहाच्या बाहेर ठेवलं गेलेलं आहे त्यांना प्रवाहामध्ये आणणं हा आरक्षणाचा मूळ उद्देश होता असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आपण या वर्गाला प्रवाहामध्ये आणू शकलो नाही. आणखीन बराचसा असा वर्ग आहे जो प्रवाहाच्या बाहेर आहे आणि त्यांना प्रवाहामध्ये आणणं तितकंच गरजेचं आहे. आरक्षण किती दिवसापर्यंत असेल असा प्रश्न एका पत्रकाराने विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आरक्षणाचा मूळ उद्देश जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत आरक्षण असेल, त्याला आपण संपवू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील आरक्षण जास्त दिवस असावं असं वाटत नव्हतं, कारण त्यांना या समूहाला लवकरात लवकर प्रवाहामध्ये आणायचं होतं असं देखील शंकराचार्यांचं म्हणणं आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा उद्देश आपण लवकर पूर्ण करू शकलो नाही आणि त्याच्यामुळं आंबेडकर फेल झालेत की आंबेडकरवादी फेल झालेले आहेत असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आरक्षण किती दिवसासाठी असावं असा प्रश्न ज्यावेळेस विचारला गेला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जितक्या लवकर आपल्याला इथे सामाजिक समता प्रस्थापित करता येईल तितक्या लवकर आपण सामाजिक समता प्रस्थापित केली पाहिजे आणि ज्या दिवशी इथे सामाजिक समता प्रस्थापित होईल त्या दिवशी आरक्षण संपलेलं असेल. आणि म्हणूनच पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की आपण राजकीय समता स्वीकारलेली आहे, one man one vote one vote one value हे तत्व घेऊन आपण राजकीय समता स्वीकारली, परंतु आपण सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समता स्वीकारू शकलो नाही. हा प्रवास किती दिवस करू आपण हे सांगता येत नाही, परंतु हा प्रवास जर आपण दीर्घकाळ करत राहिलो तर इथल्या राजकीय लोकशाहीला काही अर्थ असणार नाही. ज्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक समता मिळालेली नाही तेच लोक हा लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत असा इशारा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला होता. आणि मग सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा एक मार्ग म्हणून त्यांनी सांगितलं होतं की आरक्षण हा त्यातला एक मार्ग असू शकतो, कारण ज्या लोकांना आपण प्रवाहाच्या बाहेर ठेवलेलं आहे, ज्या लोकांना आपण समतेची वागणूक दिलेली नाही त्या लोकांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि त्यांना समतेची वागणूक देण्यासाठी आरक्षण हा एक पर्याय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेही सांगितलं होतं की विषमता जगभरामध्ये सगळीकडेच आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचा कोणता ना कोणता पर्याय वापरलेला आहे. जगभरामध्ये ज्याला अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी म्हटलं जातं तोच पर्याय भारतामध्ये reservation म्हणून असेल असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं.
जगभरामधले अनेक उदाहरणं त्यांनी दिलेली होती, जसं की दक्षिण आयर्लंड आहे, रोम आहे, या देशातली उदाहरणं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली होती की तिथं सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी नेमके काय प्रयत्न केले गेलेले आहेत आणि तोच पर्याय भारताला देखील असू शकतो आणि म्हणून भारतामध्ये देखील आपण reservation आणलं. पण मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आरक्षणाची अंमलबजावणी झाली का असा प्रश्न शंकराचार्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि जर झाली नसेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वारंवार घेऊन जे लोक सत्तेमध्ये येतात हा त्यांचा पराभव आहे किंवा त्यांनी त्यांच्या विचारांना समजून घेतलं नाही असं देखील शंकराचार्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून शंकराचार्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो प्रश्न अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर पुन्हा एकदा उपस्थित केला जातोय की नेमकं आरक्षणाचं तत्व काय होतं आणि नेमकं आरक्षणाचा उद्देश काय होता, परंतु त्या उद्देशापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही आणि त्याच्यामुळं आरक्षणाची मागणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. जागतिकीकरणानंतर देखील आरक्षणाचा रेटा काय कमी झालेला नाही, परंतु आरक्षणाची मागणी जी आहे ती मात्र दिवसेंदिवस त्याचा रेटा वाढत चाललेला आहे. आणि म्हणूनच अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आपल्याला जे काम करणं गरजेचं होतं ते काम मात्र आपण केलेलं नाही. भविष्यामध्ये तरी आपण हे काम करणार आहोत का हा खरा प्रश्न आहे. कारण आरक्षणाच्या मूळ उद्देशापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही आणि आरक्षणाचा मूळ उद्देशापर्यंत आपण पोहोचू शकलो नसल्यामुळे आपल्याला आरक्षण आणखी सातत्याने कायम ठेवावं लागत आहे आणि त्याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढ करावी लागत आहे. शंकराचार्यांचं म्हणणं असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील असं वाटत होतं की पुढचे शंभर वर्ष, दीडशे वर्ष किंवा दोनशे वर्ष आरक्षण असावं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत नव्हतं. जेवढ्या लवकर आपल्याला आरक्षण संपवता येईल तेवढ्या लवकर आपण आरक्षण संपवलं पाहिजे. आता आरक्षण केव्हा संपवलं पाहिजे, परंतु यासाठी तुम्हाला सामाजिक समता प्रस्थापित करणं गरजेचं आहे. पण सामाजिक समता मात्र प्रस्थापित होऊ शकली नाही आणि त्याच्यामुळं आरक्षणाची जी मर्यादा आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि इतकंच नाही तर जे समाज इतके दिवस आरक्षणाच्या कोट्यामध्ये नव्हते तो सगळा समाज आता आरक्षणामध्ये यायला लागलेला आहे. आणि म्हणून अनेक लोकांच्या डिमांड देखील आरक्षणाच्या वाढत चाललेल्या आहे. जसं की मराठा समाज आहे, पटेल समाज आहे, गुज्जर समाज आहे, असे अनेक समूह आहेत भारतामधले जे आरक्षणामध्ये येऊ पाहत आहेत. आणि म्हणून आता आणखीन एक पर्याय आपण काढतो आहे की जातीनिहाय जनगणना केल्याशिवाय या प्रवाहाच्या बाहेर असलेल्या समूहाला आपल्याला प्रवाहामध्ये आणता येणार नाही. आणि म्हणून आपण दुसरा एक पर्याय आता शोधतोय जातीनिहाय जनगणनेचा. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील जातीनिहाय जनगणनेचा आग्रह धरलेला होता. आणि शूद्र पूर्वी कोण होते, अर्थातच हु वेर the Shudras जो एकोणीसशे शेहेचाळीसला प्रकाशित झाला त्या ग्रंथाच्या प्रस्तावनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी केली आपल्याला पाहायला मिळते, पण ती अजूनही झालेली नाही. यावर्षी आपण जातीनिहाय जनगणनेची चर्चा करतो आहे, पण ती देखील मंजूर होत नाही. आणि म्हणूनच दोन हजार वीस एकवीस मध्ये होणारी जनगणना आता दोन हजार पंचवीस साल उजडत आलं तरी झालेली नाही. कदाचित येणाऱ्या काळामध्ये देखील जनगणना होईल की नाही हे सांगता येत नाही. आणि म्हणून आपण ज्या उद्देशासाठी आरक्षणाच्या गोष्टी करतो आहे, ज्या उद्देशावर आपण बोलतो आहे त्या उद्देशावर मात्र आपण पोहोचू शकत नाही किंवा पोहोचू शकलो नाही. म्हणून अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आरक्षणाच्या अंमलबजावणीमध्ये आपल्याला मोठं अपयश आलेलं दिसतंय आणि तीच गोष्ट शंकराचार्यांनी बोलून दाखवलेली आहे. खरं तर शंकराचार्यांनी सरकारला देखील हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे की मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये तुम्ही नेमकं काय केलं. जर एखाद्या समूहाला तुम्ही प्रवाहामध्ये आणू शकत नाही एखादा सरकार, तर नेमकं सरकारनं काय काम केलेलं आहे.
आणि म्हणून हे सगळ्यात मोठं अपयश आहे जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन सरकारमध्ये येतात. आता आपण नुकतंच बघतोय की दोन हजार चोवीसच्या लोकसभेची ज्यावेळेस पहिली सभा भरली गेली किंवा पहिला दिवस होता त्या दिवशी लोकसभेच्या सभागृहामध्ये संविधानाचा फोटो ठेवलेला होता आणि पंतप्रधान त्याला नतमस्तक होत होते. परंतु त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आर्टिकल पंधरा आणि सोळा याची अंमलबजावणी करण्यात मात्र हेच सरकार कमी पडत आहे. याच्या पूर्वी देखील जे सरकारमध्ये होते ते आता यावर्षी विरोधी पक्षामध्ये आहेत आणि विरोधी पक्षामध्ये असणारे लोक तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातामध्ये घेत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला डोक्यावर घेत आहेत. परंतु मागच्या पन्नास वर्षामध्ये किंवा पंच्याहत्तर वर्षामध्ये ते सत्तेवर असताना यातल्या कुठल्याही गोष्टीची अंमलबजावणी का झाली नाही, हा समूह प्रवाहामध्ये का आला नाही असा प्रश्न मात्र ते विचारत नाहीत. आणि त्याच्यामुळं सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षातले लोक असतील हे फक्त नावापुरते किंवा त्यांच्या कामापुरते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वापरतात आणि सत्तेमध्ये येतात. परंतु सत्तेमध्ये आल्यानंतर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे मूळ उद्देश होते ते उद्देश मात्र विसरून जातात. आणि म्हणूनच शंकराचार्यांचं म्हणणं असं आहे की मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आपण याच्या मूळ उद्देशापर्यंत पोहोचू शकलो नाही आणि म्हणून जोपर्यंत आपण या आरक्षणाच्या मूळ उद्देशापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आपण आरक्षण संपवू शकणार नाही. आणि त्याच्यामुळं आपल्याला आरक्षणाचा मूळ उद्देश समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने काम करणं गरजेचं आहे. आजही बराचसा समूह असा आहे जो प्रवाहाच्या बाहेर आहे. आता तर तुम्ही बघता आहात की ऐंशी कोटी लोकांना आपल्याला मोफत अन्नधान्य द्यावं लागतंय, म्हणजे शिक्षण तर लांबची गोष्ट आहे, शिक्षण तर आपण मोफत आता कोणालाही देऊ शकत नाही अशी सरकारची धारणा झालेली आहे. आणि तशाच प्रकारची धोरणं देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून एका बाजूला ऐंशी कोटी लोकांना अन्नधान्य मोफत द्यावं लागतं आहे तर दुसऱ्या बाजूला त्या लोकांना आपण शिक्षण विकत घ्या असं सांगतो आहे. आणि म्हणून ही जी काही प्रवाहामध्ये येण्याची प्रक्रिया आहे ही शिक्षणापासून सुरू होते, परंतु या प्रवाहामध्ये येण्याच्या प्रक्रियेलाच आपण अडवून ठेवलेलं आहे. आणि म्हणून पुढच्या अठ्ठ्याहत्तर वर्षे देखील आपण आरक्षणाच्या मूळ उद्देशापर्यंत पोहोचू शकू की नाही असा प्रश्न निर्माण होतो आहे. आजही आपल्याला असं दिसेल की आरक्षण ही गोष्टच अनेक लोकांना समजलेली नाही आहे आणि त्याच्यामुळं त्या लोकांपर्यंत आरक्षण पोहोचवणं, त्यांना त्यांचा मूळ उद्देश सांगणं आणि त्या लोकांना आरक्षणाच्या माध्यमातून प्रवाहात आणणं ही इतकी म्हणावी तितकी सोपी गोष्ट नाही आहे, पण आपण ती केली पाहिजे आणि सरकारनं यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये जे झालं नाही ते भविष्यातल्या दहा वर्षामध्ये देखील आपल्याला करता येऊ शकतं जर सरकारची तशी इच्छा असेल तर. आणि तोच प्रश्न शंकराचार्यांनी देखील उपस्थित केलेला आहे. आपल्याला नेमकं शंकराचार्य यांच्या या स्टेटमेंटबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी नेमकं सरकारनं काय केलं पाहिजे हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.